श्री नवेती असे देवता, पतित नवेती पतिव्रता.
हा, oh God, I am okay, I am good, very good. मामाचा house आहे का काय? बंगला आहे का काय? घर आहे का? मामी,
कोण आहेस रे मुर्द्या तू?
मी तुमचा भासा आहे,
कोण भाचा?
तुमचा भासा आहे मी. मामा कुठे गेले?
मला नाही माहित कोण मामा, मी नाही ओळखत.
अबाय मामा आहे मी. मामी तुम्ही आमच्या असं नका करू मामी, मी तुमचा भासा आहे.
ए, हो बाजूला.
कोण आहे ग? काय आलं?
असं ना
अरे बुडवे यार तुझा तू आहे होय.
मामी, मी तुमचा भासा आहे मामी.
अरे तुझी मामी ही आहे, ती मामी दुसरी मामी आहे, दुसरी मामी आहे तुझी ती.
मग हे कोण येता दुसरे होय? अरे मामा आहे का कोण आहे? शकुनी मामा आहे का? मला काही कळत नाही. मामाने सांगितलं नाही मला लग्न केलं म्हणून.
नसं सांगितलं मामाने लग्न केलेलं.
मामाने पत्रिका तर द्यावा ना. ते मामा आल्या त्याचा बेतच बघत होता. थांबा जरा, काय बसू?
बस इथं
चहा पाणी आहे का नाही?
करते ना भाऊ, तुला तर आले आले जेवायला लागतं भाऊ.
जेवण चहा शिरा पुरी आहे का नाही? पोहे गोड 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 पोहे आहेत का?
आहेत ना,
गोड गोड शिरा जेवण आहे का?
हाय तू आले आले जेवायला लागतं, बस तू इथं, करते मी भाकरी, थांब.
हा, I am good, I am good, I am a gentleman. हे जाड मामी, हे लुकड्या मामी, दोन दोन मामी, <laughs> बारक्या मामी, मोठ्या मामी,
गप रे मुर्द्या,
ही एक मामी, ती एक मामी, दोन मामी. मला आल्या मामाला काय कळत नाही का? इथं भासा पार पिकून गायला आला, त्याला पोरगी बघा ना. त्या मामाचा बेटच बघतो. मामा जाड, त्याला खाली येऊन पाड, असं करावं लागेल आता. मामाच्या कमरातच लात घालतो आता. थांब जरा, मामाला येऊन दे. असं काय बघा मामी?
बस रे मुर्द्या, तुझा माकड चाळ गेलं नाही का?
I am आपने बड़े आदमी को देखा नहीं क्या? मैं आपका भाई तीजा हूँ. ये तो मामी बहुत हंस रही है मेरे को देख के. मैं क्या माकड़ हूँ क्या?
अरे मुर्द्या इथं बस ना, तुला म्हणलं नाही इथं बस.
हाँ, I am okay, I am standing, outstanding, okay, go step about your thing. I am a gentleman. I am खाली बसिंग.
बाई कोण आहे गे या नमुना जगाच्या निराळाच.
Who are you, man?
Yes yes. स्वयंपाक सर, आपण बोरा खाऊ.
I am bore खाईंग. ढिंक टिकिंग ढिंक टिकिंग ढिंक टिकिंग ढिंक टिकिंग ढिंक टिकिंग ढिंक टिकिंग बोर खाईंग ढिंक टिकिंग ढिंक टिकिंग ढिंक टिकिंग ढिंक टिकिंग.
करा कोण आहे तू?
Who are you?
कशाला आला इथं?
I am a gentleman.
तू लहान मामीला हात कस का लावला?
मामी मला दोन दोन मामी, छोटी मामी, मोठी मामी.
तू मोठ्या मामीला काय कर, पण लहान मामीला हात लावायचा नाही.
मामी माझी लाडकी लाडकी.
लहान मामी कोण माहिती ना माझी?
कोण आहे कोण आहे?
ती माझी जान आहे, जान.
कसली जान? तुझं नाव मामाला सांगणार सांगणार सांगणार.
अरे अरे नको नको, मामाला नको सांगू. अरे अरे नको. तुला चॉकलेट घ्यायचे द्यायचे ना?
चॉकलेट नको, चॉकलेट नको, मला बिस्किट बिस्किट.
चल, तुला चॉकलेट पण देतो, बिस्किट पण देतो.
तुम्ही इकडे कसं काय?
मी दररोज येते मंदिरात, आज उशीर झालाय.
नाही, मी कधी येत नाही बरं का, पण आज योग योग बघा ना, नेमकंच आज आपली गाठ झाली.
हो ना.
तुमचे वडील आणि माझे वडील मित्रच आहेत, त्यामुळे काहीच अडचण नाही. तुम्हाला एक विचारू का?
बोला ना.
राग तर नाही येणार?
नाही.
त्या दिवशी तुम्हाला मी पाहिलं का, आपण नाही का भेटलो तिथं, तर माझ्या मनाला आहे ना तुमची ओढ लागली हो. मला करमतच नाही त्या दिवसापासून. मला असं वाटतंय ना की तुमच्यासोबत लग्न करावं.
मला पण तसंच वाटतंय.
मी काय करतो मग, तुमच्या घरी येतो आणि तुमच्या आईवडिलांना तुमचा हात मागतो, म्हणतो आमचं लग्न लावून द्या, कारण तुमच्याशिवाय मी जगू शकत नाही आता.
मला तुम्हाला एक सांगायचं आहे.
काय?
माझं पहिलं लग्न झालेलं आहे आणि माझा नवरा मेलेला आहे आणि एक मुलगा माझ्या आयुष्यात आला आणि तिने पण मला असंच लग्नाचं आमिष दाखवून असंच फसवलंय. तो पण मला असंच बोलला का मी तुझ्यासोबत लग्न करेन, पण नाही केलं तिने पण माझ्यासोबत लग्न. मग तुम्ही असं नाही करणार?
नाही, मी तसं नाही करणार. नेहमी तुझ्यासोबत राहील आणि तुझ्यासोबतच लग्न करेल.
काय काम आहे, कशाला आला तू?
काहीतरी पाहा ना माझ्या लग्नाचं.
आता पहिली मारली ना तू.
मी थोडी मारली ती, ती स्वतः विष घेऊन मेली ती.
अरे तू नाही मारलीस मग कोणी मारले रे तिला? तिला काही येड लागलं होतं का मारायला?
नाही, ती स्वतः मेली, मी थोडं मारलं तिला.
ती स्वतः म्हणली रे, अरे तू लय मारित होता तिला म्हणून ती मिली. हा लक्षात ठेव, आम्ही जेलमध्ये जाता जाता वाचलोय माहितीये का तुला?
अरे स्वतः खडे फोडायला गेला असता आणि आम्हाला बी खडे फोडायला लावला असता. आता त्याची मध्यस्थी केली, आता हिची मध्यस्थी करायची आम्ही, आणि परत तू तिला मारून टाकायचं, म्हणजे हे धंदे करायचे का?
माझी काहीतरी इच्छा आहे, पाळणा हल्ला पाहिजे घरामध्ये.
पाळणा हाणायला तू देऊन ठेवशील तेव्हा ना बायका. एक झाली, दोन झाली, आता काय काय करायचे किती बायका?
नाही अण्णा, सगळं काय आता तुमच्यावरच आहे ना.
काय करायचं ते करा भाऊ तुम्ही, पहा भाऊ ते.
तुझ्या लक्षात आलं का? त्याला तरी कोण आहे? आई वडील वारले, बायको बी आता मेली, आता त्याचा बी वंश वाढला पाहिजे ना. आपल्याशिवाय कोण आहे त्याला पाहायला? आता आपल्यालाच पाहावं लागेल.
तुमच्या पाया पडतो अण्णा, पण मला पोरगी पहा.
ठीक आहे ठीक आहे, पाहतो, मलाच पाहावं लागेल. येतो, पाहिजे तुला मग.
हा, येतो अण्णा.
अण्णा ओरडल. अण्णाची बायको तर लई आहे, बोलत बसल तुम्हाला मरणार.
स्त्री नव्हे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.